आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलंय पिस. जस होईन तस, जस होईन तस, जस होईन तस. हा.
हे डी जेवाल्याचं घर आहे का रे? लई मध्ये या. तिथं नाव ऐकलं आपण चांगलं, चांगला साऊंड आहे म्हणतात. त्या मावशी इथं खोरात यांना विचारू. मावशी, अहो साऊंडवाल्याचं घर कुठले हो?
आमचंच आहे का इथंच आहे, बरोबर आहे.
ओ मावशी, घर साऊंडवाल्याचंच आहे का?
हा आमचंच आहे.
साऊंड आहेत का घरी कोण? बरं बरं चालते. ते साऊंडची ऑर्डर होती, एक बोलायचं होतं.
हा हा आमचीच आहे. हा जावा जावा, हाय सगळे घरीच. आहेत घरी सगळे.
चालेल, ठीक आहे. यार हेच डी जे दिसतोय.
हा,
तुम्ही मालकाला फोन केला तर दोन्ही घरं बंद दिसतंय आपल्याला.
चला बरं जरा जवळ जाऊन बघू.
नाव ऐकले बरं का, थांब फोन लावली तर कोणा दिसत नाही. त्या आजी तर म्हणलं इथं आहे आणि काय आजी, जवळून बघू जरा, नंबर असेल इथं. हो शेठ, अहो घरी आलो होतो. हा, तुमची जर लग्नाची तारीख होती आमची, त्यासाठी जरा घरी आलतो. हा, डी जे ठरवायचा होता. तुम्हाला फोन केला राव शेठ, तरी पण तुम्ही गेले. असं कुठं असतं का? किती वेळ लागणार आहे? हा, त्या मावशी होत्या ना तिथं. हा, ते म्हणले आहेत घरी. बरं बरं ठीक आहे, चालेल. किती वेळ लागेल यायला? ठीक आहे ठीक आहे, आम्हाला डनच करायचं आहे, त्यामुळे काय विषय नाही. फक्त बुकिंग करून आमचं बिल बिल काय आम्हाला असेल ते द्या, आमचा विषय काय विषय नाही. असं म्हणजे ऐकलंय साऊंड बिऊंड ऐकलं तुमचा. बघा मग टेस्टिंगचं काम होतंय काय? द्या ते टेस्टिंग द्या. नाही का? बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, मग द्या पाठवून. थांबतो मी जरा वेळ. ठीक आहे, ओके. हां हां, ये बरं जरा मागून बघू गाडी जरा.
चला बरं.
नंबर किती आहे बरं का?
साऊंडचं नाव आपण ऐकलंय, पण हे मालक अं, आता आपल्याला फोन केला होता, आपण त्याला सांगितलं होतं इथं थांब म्हणून, तो काय ऐकलं त्यांनी.
मी पण लय रील बघितले त्याच्या.
आणि नाव तर भरपूर आहे बरं का त्याचं. आता कसं काय बुकिंग बुकिंग करून टाकू आपण, जाऊ दे, आहे का नाही?
हा, डायरेक्ट फायनल करून.
ते म्हणले कुणाला तरी पाठवतो, कोणतरी मावशी त्यांचं कोणतरी आहेत वाटतं, ते येणार आहेत. ते म्हणले बुकिंग करून जावा, काय विषय नाही.
हा हा.
हे कोण आले?
ऑर्डर द्यायची होती का?
हो, ते फोन केला होता शेटला.
केलता का?
हां.
अच्छा, मग काय म्हणले ते घरी नाही आता नेमके आता एवढं मग.
नाही, ते म्हणले होते आत्ता ताईंना पाठवून देतो, तर बुकिंग करून टाका, काय विषय नाही म्हणले.
हा, त्यांनी मला पण फोन केलता.
हे कोण आहे?
हे ही आमची तर कामाला आलेली शेजारी आमच्या राहिला.
अरे तायडे, काय रे तुझं, तू इकडे कशी काय?
मग ओळखता तुम्ही?
अरे बहीण आहे माझी, इकडे कशी काय तोंड काळा करायला आली इथं? काय तू तू काय काय म्हणतो तुझं इथं?
कामाला आली होती.
अरे घरी तर कामाला जात नव्हती, घरी तर तू राणीसारखी होती आमच्या.
तुमची सख्खी बहीण आहे काय?
मग काय तर,
अयो, आणि आमची तर पाटलाचे इथं सालाने वावर केले त्यांनी.
तिला कधी रानात आईच्या मागं चहा पा घेऊन जा म्हणलं जात नव्हती ती. तिला कधी रानातले आम्ही हा वार लागून दिला नाही बाहेरचं.
बरोबर आहे.
मनाविरुद्ध लग्न केलं ना, आता भोग कर्माची फळं.
जाऊ दा जाऊ दे.
अरे काय जाऊ दे, असली इडापिडा आले आपल्या नशिबाला, इथं आले आपलं नाव घालवायला.
जाऊ दे आता झा झाले गेले तिथं ते आले.
मला नव्हतं माहित तू इथे येणार आहे.
म्हणजे काय झालं काय आम्हाला तर काही माहितीच नाही आता ते राहते.
अरे पण आता आम्ही तर डीजे ठरवायला आलतो, या या अवदसा कुठून आली इथं मधीच?
आणि आम्हाला काय तुमचं काही नातं आहे म्हणून आम्ही आता ती इथं ती ते त्यांचे लय हाय, त्यांना खाय प्यायला माही माग ते आमच्या इथं म्हणजे कामाला. मग मी म्हणलं चला आमच्या.
नाही आता मला आता का कस तरी व्हायला लागले, हे डोळ्यासमोर हिला जाऊ दे बाबा, डोकं फिरायला लागले माझं. हिला कधी कुठल्या गोष्टीची कमी नाही पडून दिली, शाळेत ना कुठं ना काय, जिकडे पाहिजे तिकडे फिरायला सहलीला ह्याला पैसे देत होती, हिला काय कमी नव्हतं.
जाऊ दे आता तिचे ते आले.
तुम्हाला मी म्हणलं होतं की माझं लग्न लावून द्या, तुम्ही नाही लावून दिलं.
अरे तिची ती पण, अरे भाई असं चाला नाही ल- आली वय पळून तुझ्या राहण्यासाठी. मनाचा कारभार करत होता तर चांगलं तरी बघायचं ना.
असं का भाऊ काय तुझा? अयो, तुझ्याकडे एवढं चांगलं असं काय गरज पळून यायची एवढी गाडी बिडीन चांगलं
अरे नोकर चाकर आहे घरी, हिला काय कमी नव्हतं. शाळेत जायला स्कूटी बिटी होती, ड्रायव्हर घेऊन जायचं तिला शाळेत, काय कमी होतं? आयुष्याचं वाटोळ करून घेतलं हातानी. भोग आता नशिबाची कर्माची फळं तुझ्या. परत येऊ नको आमच्या दारात, दिसू बी नको मला इथं. काय काम आहे तुझं इथं?
अरे लय आमचं हाल चाललं होतं, त्याच्यामुळे मी कामाला आले.
अरे कामाला पण काय तुझं, आता काय तुला बोलण्यात मजा नाही ले.
पण तू कसं काय इथं डीजे ते काय?
अरे बाबा पण लग्न आहे माझ्या भावाचं, मला डीजे ठरवायचं आहे म्हणून आलोय.
अरे फक्त तुझाच भाऊ आहे का तो, माझा नाही का?
अरे तू आमच्यासाठी मेली, तुझं आमचं नातं काय नाही. ज्या दिवशी तू आमच्या मनाविरुद्ध लग्न केलं त्या दिवशी तू आमच्यासाठी मेली, तुझा आमचा काही संबंध नाही.
ऐक.
ते नको विचारू काय, ते काय बोलूच शकत नाही आम्ही काही गोष्टी. ते तू ते आई पण नाही.
अगं पण मग तू एवढं चांगलं होतं तुमच्या घरी, तू कशाला असं काय करायचं? इथं काय लोकांच्या वर खुरपी ते आता एवढं चांगलं होतं आई बापाच्या घरी तर कशाला असते कुठं नाही करायचं ना.
चांगलं बघितलं होतं तिच्यासाठी, राजाची राणी होऊन राहिली असती, कुठल्या गोष्टीची कमी नसती राहिली तिला. येड्याचा बाजार कुठं डोक्याच्या बुद्धी सुचली, काय केलं हिने.
जाऊ दे आता, जाऊ दे, आपण जाऊ.
तू आहे ना परत दिसू नको इथं, सांग परत तर आमच्या एरियातच आहेत ना, तो थोबड फोडून टाकीन. तिकडं कुठं जाय, तिकडे जा, इथे इथं थांबत नाही, इथे
दादा, आपला त्याचा संबंध संपला. मी ते आपलं.
नाही नाही आता ते ए, वाढ त्या आईला पहिले तो वाटलो गेलं बाय वाढ खाऊ तू.
कोण रे माझ्या बहिणीला बोलतोय? ए गच्चू सोड.
अरे काय इथं कसले तुम्ही इथे माकड तोंडाचे हो.
कसं काय राहतो म्हणजे काय?
हा तिला लंकेची पार्वती गेली आमची इथं, तू नखरे करतोय.
ए, जास्त बोल नको.
हा
दाजी म्हण, दाजी कळलं ना?
दाजी नाही, दाजी बिजी गेला तिकडे, काय
त्या बहिणीचं नाव बोला, नीट बोल.
ए दा ए दादा, त्यांना काय म्हणू नको.
केलं त्यांना काय म्हणजे वाटोळ गेलं तुझ्या आयुष्याचं. हा अरे मारायचं नाही का गचुंड सोड, का गचुंड सोड,
तुला काय बोलायचंय, मारायचंय मला मार, त्यांना काय म्हणू, त्यांचं गचुरू सोड पहिलं.
ए, कोणी वाटलं केलंय?
आमच्या इथं राहायचं नाही.
तुमचं तुमच्या दारात आहे का?
अरे तिला काय कमी होतंय, काय कमी होत तिला, काय कमी?
तुमच्या दारात आहे का आम्ही?
तू पळून आणली, लाज वाटली बाय भाड खाऊ तुला.
मग आम्ही दोघांनी प्रेम केलंय, दोघांनी पण प्रेम केलंय.
हा प्रेम केलं पण वाटोळ केलं तिच्या आयुष्याचं.
काय वाटलं केलं तुझ्या आयुष्याचं?
हा मग काय नाही केलं, काय वाटोळ नाही केलं सांग मला.
काय वाटलं केलं?
आज लोकांचे लोकांचे तर चालदार तर हेच वाटोळ आहे.
अय, काय वाटलं केलं तुझ्या आयुष्याचं? मी ते आमच्या नशिबात होतं म्हणून करतोय आम्ही.
अरे काय नशीब, चांगलं तू तुझ्या तुझ्या लेवलची पोरगी बघायची, चांगल्या घरातली पोरगी कशाला लोकांच्या आयुष्यात वाटोळ करायची.
मग माझ्या लेवलची नाही, कोणाच्या लेवलची?
ए काय लावलाय रे तमाशा तुम्ही?
अहो मावशी
बंद करा बाकड्या.
आई तुम्हाला सांगते मी इकडे,
विषय काय झालाय ऐकून घ्या. विषय विषय काय झालाय, यांनी माझी बहीण आणली पळून,
ही पोरगी पळून आलेली आपल्याला माहिती होतं, तू आपली तू कामाला आली.
कशाला या ध्यान ठेवलं आपल्याला द्यायला उचलून.
तुम्ही काय यांना थार देताय?
अगं यांची बहीण आहे, यांची बहीण आहे ती.
आ, एवढं मोठं घर सोडून पळून आली वय ग? हा नाही इथून राहू नको इथं आमच्या इथं. पहा तुझ्या नवऱ्याला घेऊन.
बोजा विस्तार बांधायचा आणि निघायचं.
आपल्याला काय करायचं, आपल्या इथे म्हणायला.
हिला हे पटकन सांगा ना, लय मग
तिला काय बोलू नको, काय बोलायचं नाही मला बोला, कळलं ना? तिला काय बोलू नको.
नीट राहायचं.
हा, नीट.
असं ना तुमच्या तुमच्या घरी बघायचं, आमच्या इथं नाही तमाशा मांडायचा. चला निघा, बघू द्या तुम्ही दोघं बी इथून. अजिबात नाही राहायचं.
हाय का चार माणसात इज्जत हाय का?
हा एवढं सोन्यासारखा भाऊ सोडलाय ना आली इकडं बोंबलत निघून त्या पोराच्या माग.
लय मजा वाटली ना या टोनग्या समोर. ह्याला ना काम नाही, ना धंदा नाही, ना जमीन नाही, ना जुमला नाही, ना गाडी नाही. असल्या भंगारांसोबत कशाला मराय? तुला डोकं का तुझं शेण खाली गेलं होतं का?
अरे आता त्यांना डिग्री पण मिळाली, आता लागतील ते नोकरीला.
अरे कधी डिग्री असतो तो काम लागतो जाईन मसनात. काय करसान मग तुम्ही?
तू झालं लग्न?
काय कुणाचं?
तू झालं लग्न? तू झालं लग्न?
अरे माझं नको होते, माझं नको होते, मला लय ये, मला लय पूर येणार आहे.
हा मग
तू आणली ना चांगल्याची पळून.
जागीरदार आहेत ना तुम्ही.
अरे मग स्टेटस नाही विसरायचा, चांगल्याची जरा कशाला आणायची, तुझ्या बरोबरची बघायची ना.
चांगले ठेवा ते आणलं म्हणून बरं आहे. तिला विचार दोन टायमा सुखाच्या भाकर खाऊ खाऊ वाटतो तुम्ही.
अरे रानात पालथी पडत तोवर काम करते त्याचं काय?
मग काम करावं लागतंय ना.
अरे घरी होती तेव्हा तिला मी आईला चहा सुद्धा रानात यायला पाठवत नव्हतो मग, म्हणून त्यांना लंकेची पार्वती गेली तिला, पटलं बांधूनला.
ते तुझे घर होतं, हे माय आता इकडं. हम्म, लंकेची पार्वती गेली. आता तुमच्या तिकडं तशी वाळली होती, आज नसती.
गाडी वजन किती आहे तुझं?
चाळीस.
अरे बाबा तो पंचावन्न होती, आता चाळीसच आहे.
चाळीस.
चुकवली का वाढवली?
अरे मग वजन कमी होतं वाढत.
अरे पण काम तेवढं लावलं.
ए दादा, मी तुझ्या पाया पडती, माझ्या नवऱ्याला काय बोलू नको.
ए गाड्याच्या पाया पडती, त्या लायकी सांगितलं पाया पडती.
अरे लायकी तुझी बघ.
हा माझी बघ
अरे चांगल्याची आणली पळून, तुझ्या लेवलची आणखी वाटोळ केली तिथं.
चांगलीच पळून आली म्हणजे काय? अरे तिने प्रेम केलं, मी बी केलं, तुला काय करायची?
अरे पण चांगलं तुझं वाटोळ केलं तिथं, प्रेम काय केलं? प्रेम, अरे प्रेम तर आई बाबाचं बी असत.
काय वाटलं केलं तिथं? काय वाटलं केलं तुझं? वाटलं केलं तुझं? अरे बघ ती कशी तुला चांगला चांगला वाटलं केलंय.
रानात काम करते का ती ती?
मग करावंच लागत आहे काम. रानात काम करते म्हणे. तू एवढा शान आहे का? माहिती तुझ्या कुठं नाही मला सगळे.
अरे दादा आमचा स्टेटस काय तुला नाही माहिती.
काय ते स्टेटस नको सांगू, माहिती तुला जागीर नाही, नको सांगू मला. स्टेटस लागला सांगायला मला.
डोकं खाऊ नको, उगाच चुकून देऊ नको, लय मारी लय लय हिला सांग समजून, ह्याला गाव सोडून निघून जायचं तर राहत नाही.
मग काय करणार तू? स्टेटस मला मारणे याला सांग, काय नाही लागला होता आपल्या आपल्या सुखी संसार कशाला फटमारा आला इथं आपली हो?
सांग समजून ह्याला, समजून सांग.
हा ते झालं म्हणजे डीजेचं काम बघ ना, आमचं काय बघतो.
ए मी डीजे ठरवा आले, मी तुझ्या दारात नाही आलो. अरे तू यांची तर साधारण काम करतो, मला काय माहित.
अरे मी साधन करून जायचं करून काय करायची?
ए तुम्ही कोणी इथं ना माझा निघा निघा तुम्ही इथून, इथून राहू नका
काय करायचे आपल्याला?
हो मावशी, आम्ही तुमची, तुम्ही शांत बसा, मला बघू द्यायचं काय नाटक आहे.
इथं. हा नाही नाही तुम्ही थांबायचं नाही इथं, निघा इथून.
आपण गावात आहे, एक गोष्ट लक्षात ठेवायची, जिथं आमच्या विरोधात तिला सगळ्यांना माहिती आम्ही काय करतो, त्यामुळे तुम्ही ठरवा यांना ठेवायचं का हाकलून द्यायचं.
चला इथून.
नाही, आमचीच नाही ते,
ए आम्ही नाही भेट. हा
मग कोण ठेवणार आहे?
आमचे नाही काय, आमची इथं नाही
आमचीच नाही इथं.
मग कोणाची इथं गावाला आहे?
ते आमच्या इथं पाटलाच्या जुन्या घरी राहिलाय ना, आमचीच नाही. आम्हाला नका रुबाब करू तुम्ही.
हा
हा
ते तुम्ही निघा निघा बा, ते प-
मी भेटतो पाटलाला,
हा.
पसारा आवरा तुमचा, निघा तुम्ही,
पाटलाला भेटतो. अय,
आम्ही कोणाला भेट नाही.
राहू नका इथं.
पोरगी माझ्याकडे संपला विषय.
अय, ऐका, निघून जायचं, डोकं खायचं नाही.
पोरगी माझ्याकडे. हा अरे पण तू कोण सांगणार येऊन जायचं काय कचून काय सांगा याला,
सांगतोय ते ऐक, मार खाऊ लय
अरे दादा नको की.
याला समजून सांगा.
मारी, लय मार ना.
लय मारून काय?
चालले चालले
हा. याला सांग समजून.
अरे दादा शांत बस की. अरे
तुला बी सांगतोय, तुला बी लय मारी ना, तुला बी लय मारी.
लय मारीन.
जिथं तिथं राहायचं, निघायचं, गाव सोडून जायचं, निघायचं.
कायदा माहिती तुला कायदा? हा आम्ही कोर्टात लग्न केलंय, तिने मी कोर्टात लग्न केलंय, तुझं काय म्हणणं आहे?
काय कायदा कायदा बिदा मला नाही घेऊन देणं. अरे मग इथं नाही राहायचं, आमच्या गावात निघून जायचं.
हा इथं तुमचं दारात आहे का? तुमचं दारात आहे का?
आमच्या गावात, आमच्या गावात आहे, गाव आमचं आहे, गाव आमचं आहे,
तुमचं गाव आहे का? तुमचं गाव आहे?
तुझी एवढीच
गावचे पाटील आम्ही.
मग तुमच्या पाठी किती तिकडे मिरवा, इकडे नाही, कळलं ना?
निघायचं, चला निघायचं, चला. डोकं खाऊ नको, तुला इथंच सांगतो.
त्या बा कायद्याने आम्ही दोघं लग्न केलंय, लक्षात
केलंय
बसा ना शांत तुम्ही.
ठेवा.
ए
ना, मग गाव सोडून
काय
तुम्ही दोघं जा जा
जायचं,
शांत बसायचं काय काय आपण रोजचं?
जा, राहू नका इथं, जा.
गावातून निघून जायचं, निघून जायचं.
आता तो नाही ऐकणार.
हा ना ऐकणार काय? तू काय डोन आहे का? त्याला भेटते काय तू?
हा मग तिला माहिती
अरे मोठा भाऊ आहे माझा तो.
भावी मग तुला आधी कळलं नव्हतं भावे तर कसं लग्न केलं असं मग कोण आली मग?
आहे,
भावे भावे भाऊ आहे गच्चून दिसत नाही तुला?
तो माझी चुकी आहे का आता? म्हणजे मी पळून आले ते.
हा ते तू के भाव कसं बोलत
मग तुम्ही दोघं पण माझ्यासाठी तेवढेच इम्पॉर्टंट आहे ना.
एवढं तुला काय भावा जा ना, भावा समजा जा, भावा समजा.
आहे ना तुला इम्पॉर्टंट. गाव सोडायचं, चला पटकन निघायचं, डोळ्यासमोरून निघायचं, चला.
याला अशा आपण येईल ना तो परत.
दादागिरी करीन नाही.
अरे पण मग आम्ही कुठं जाऊ, काय खाऊ, काय करू पोरं तरी?
नाही इथं राहायचं नाही माझ्या गावात. मा तुला बघितलं की माझ्या आई बापाला त्रास होईल, मला घेत नाही नाही मला दिसली ना आज तू, उद्या त्यांना का नाही दिसणार?
अरे मी त्यांच्या तोंडाला पण नाही दिसणार.
दिसणार. तू निघायचं बघ बाई.
अरे पण आम्ही तुझ्या दारात आहेत का?
लोक नाही गावात आहे ना, गावात आहे ना, नाही राहायचं इथं,
तुझ्या दारात आहे का आम्ही? गावात म्हणजे काय?
अरे पण आम्ही एकदम कोपऱ्यात राहतोय, गावात येणार पण नाही आम्ही.
विषय संपला. कोपऱ्यात जर राहत असेल नाही, आमच्या गावात राहायचं.
अरे तसा पण आहे ना, याचा आमच्या लग्नाला विरोध होता. हे लय जण कुकडं तुला माहित नाही. त्याला ते कोण तुम्हाला संग लग्न आले म्हणून
अरे आमच्या इथं तिथं पंचनामा केला गावात,
काय
म्हटलं बाय तुला माकड तोंडाच्या.
वाटलं पाहिजे बघ.
हा गावात
तुम्ही जा, तुम्ही निघा.
हा
ए, बघा, राहू नका इथं.
आम्ही आमचं बघू, तू तुझ्या बघ.
चुकलं की रे माझं. आता तरी
नाही
जा तुम्ही दोघं
आई
एकदा आलं माझ्या
जा.
चुकलं पिकलं नाही,
आता काय करायचं आपल्या इथे ते
संसाराला तरी करू दे.
आम्ही थुकलेला थुका चाटत नाही. निघायचं बघायचं, चला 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 निघायचं.
नको चाटू जा ना मग, आम्ही आमचं बघू ना. अरे उद्या पुढं पण गेलो तिथं पण येऊन दादागिरी करेन आपला तो.
नाही करणार गाव, आमच्या गावात राहायचं नाही, विषय संपला. आमच्या गावात राहायचं नाही.
गावाचं काय सात बार तुमच्या नावावर आहे काय?
अरे पाटील गावचे, पाटील काय गावात होते?
उद्या मी मे बरं ठीक आहे, उद्या मी उद्या मी मेल्यावर काय करशील?
नाही येणार तुझ्या माहितीला काय संबंध? बघाय बी येणार नाही तर काय नाही येणार.
अरे असा कसा भाव आहे यो, तुझ्या काय लेकर आहेत ना.
ज्या दिवशी ज्या दिवशी ना ज्या दिवशी तू हिला घेऊन गेला ना त्याच दिवशी ती आमच्यासाठी मेली.
तुला अक्कल नव्हती का?
विषय संपला, संपला विषय संपला.
संबंध संपला.
संपला का?
हा संपला,
संपला.
नाही राहायचं का इथं?
नाही राहायचं पटकन ये.
नाही नाही.
बरं बरं जास्त ओढू नको, आम्ही जातो, आम्ही आमचं बघू.
हा हा
आणि जास्त फडफड केली ना पाहिजे पोलीस केस करू याच्यावर.
जा जा कर.
अहो तो माझा भाऊ आहे, कशी केस करणार?
भाऊ मग मला मारा उठे जमत तुला?
चल ताई, तुला कळते ना, निघायचं निघायचं.
तुला अक्कल नव्हती का एवढं आ- खुशाल पळून आली एवढं सोन्यासारखे आई बापा भाऊ सोडून.
तेवढा जीव लावला तिला मी म्हणून आली पळून माझ्या संग.
हा मग आमच्या पीठ मागायची ती तुला तुला तुम्ही लागली एक सांगायला आम्हाला.
येते माणसं परिस्थिती येते.
अहो ताई, तुम्ही पण आता माझ्या माणसात आबरू काढायला लागला का? आधीच माझ्या भावाला वाटतं की माझ्या नवरा नीट सांभाळत नाही.
पीठ मागावी जाते का? आणि म्हणतो काय सोन्यासारखी जगतो, काय जगतो?
परत जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, तुमचा तमाशा जाऊ द्या. तुम्ही दोघं जण निघा, इथं राहू नका आमच्या इथं.
अरे वीक मागती लोकांची दोन टाइम मागून खातीन, मला सांगती वय.
अय मागू दे मागू दे मागू दे, माहिती दिवस प्रत्येकाचे येते, वाट दिवस प्रत्येकाचे येते, दिवस बदलत असते.
हा वाटोळ केलं तुझ्या आयुष्यात ते आणि त्याचं तुला पडलं वय. हा अरे नाही तुझं काय होणार
आम्ही पाहू ना, तू हे काय आम्ही इकडे पाहू.
तुला वाटतंय ना माझ्या नवरा काहीच करू शकत नाही? वर्षाच्या आत स्वतःच घर, नोकरी, बंगला सगळं असं आमचं बघ.
जरी असेल तरी तुझं तुला तू बाई विनंती तुला, तू माझ्या डोळ्यासमोरून जा बस.
हा
एक काम याच्या कोणी नाही लागली, चल बघू आपला आपला उल्लेख, जाऊ दे.
जा चला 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 निघायचं बघा.
तू तरी मावशी काय तर समजून
नाही नाही, मी नाही काय समजून सांगत. आम्हाला नाही, आम्हाला काय घेणं नाही.
ए चल हा चल
जावा, राहू नका.
चला निघा, चला दिसायचं नाही परत दिसायचं.
आले तिकडं.
हा चल निघ. कशाला तुम्ही थार देता यांना असं
हो आमचीच नाही आम्हाला नका सांगू ती काही. ते ते आमच्या रानात तिला काम नव्हतं, ती म्हणली आम्ही खुरपा येऊ का, मला पैशाची गरज आहे.
तिथे तुमच्या बरोबर खुरपण आले आता.
म्हणली ये खुरपायला. मग आमच्या रानात खुरपायला होतं, मग आली ती. म्हणजे काय आम्हाला काय माहिती तुमची बहीण इथं आली.
तर जाऊ द्या ते आता झालं गेलंय, मरू द्या तिला आता इथनं मी बघतो तिथं काय करायचं.
ते तुमचं बाबा आम्हाला नको काही.
तुम्ही आता ते ऑर्डरला फोन केलता,
मग काय
हा
तेवढं ते शेटला फोन केलता, तर तेवढं मला फक्त काय अमाऊंट त्यांना ऑनलाईन सोडून देतो.
चालतंय बघ काय.
आम्हाला गाडी बिडीत बघायची होती, बाकी काही विषय नव्हता.
हा चालेल
ठीक आहे, तारीख बिरीख त्यांना व्हॉट्सअप एस एम एस करतो, त्यांना सांगा फक्त म्हणजे आलते बाबा नाही का, असं बोलून टाका त्यांना.
चालेल, सांगू सांगू सगळं सांगू. आता एवढा मोठा तमाशा केला आमचा, आपण काय सांगायचं काय का
आम्ही तमाशा केला का तुमच्या सोबत तरीच नाही, आम्ही तमाशा केला असता.
मग काय
मग तिकडे जाऊन करायचं काम झालं, कसं करायचं नाही की नाही बाई?
मग काय
जाऊ दे, नको आहे आपल्याला डीजे मध्ये दुसरं बघू आपण.
नका करू. आम्ही कुठे आम्ही कुठे तुमच्या मागं लागलो
काय
हे असं उलटे पालटे बोललं असलं आपल्या काय डीजे पाहिजे.
करायचं.
कुठं घालवलंय?
मग काय जाऊ दे बरं.
बघा ना, आमच्या आमचं नाही.
एवढं आपण यांचं नाव ऐकलं, इन्स्टाला रील्स एवढा मोठा साऊंड आहे, एवढं सगळं ऐकलं ना, आता बघा काय म्हणतात.
आमचं आहे ना ऑलरेडी खूप नाव आहे. तुम्हाला तुम्ही इथून आमच्या एक ऑर्डरने काय नाही व्हायचं आम्हाला.
कळल कळल.
हा
चला जाऊ दादा, बरोबर.
चला,
यांच्या नादी लागलं काय मजा नाही. ते शेट पण टाईटच बोलत होतं आणि हे पण काय, ह्या पण ताई काय आपल्याशी व्यवस्थित बोलत
हे पण घरी नाही, आपण फोन करून आलो.
आम्हाला आम्हाला तोंडाने बोलून दाखवायची गरज नाही, आमची क्वालिटी ऐकूनच लोक येतात.
नाही.
आम्ही फोन लावून आलो तरी तो पण घरी नाही म्हणल्यावर
नाही हा, जाऊ द्या. तरी त्या दादांना फोन केलता, आम्ही घरी येतोय, तुम्ही घरी थांबा. ठीक आहे म्हणले या. आता आम्ही एवढं लांब एवढ्या आतमध्ये आलोय आणि ते दादाची तर नाही, आता तुमच्याशी काय बोलणार आम्ही.
जाऊ दे.
टेस्टिंग पण नाही दिली आम्हाला काही.
बरं जाऊ द्या, आता आपण आवाज ऐकला होता, आपल्याला माहिती होतं.
पण आता इथं नाहीच कोणी तर काय करायचं?
पण जाऊ दे मरू दे आता, ठीक आहे. पण आता ताई या गोष्टी बोलतात म्हणलं का
अहो आता काय अडचणी असत्या.
बघू
तुम्हाला सांगते कुठे गेले, त्यांचे मित्र ऍक्सिडेंट झाले, ते तिकडे गेले म्हणून इथं नाही ते.
आपण. आता तुम्ही असं बोललं पाहिजे, सांगितलं पाहिजे. तुम्ही म्हणता इथे येऊन तमाशा केला, हे केला, हे चुकीचं आहे ना.
मग आता शेजारी पाजारी बघत होते ना आमच्या.
बघत होते पण तुम्ही त्यांना थार द्यायलाच नाही पाहिजे बाबा. विचारायचं कुठल्या काय कसं काय सगळ्या गोष्टी विचारायला पाहिजे का नाही.
अहो पण आमची तर नाहीच ते, आमच्या शेजारच्या घरी नाही ते.
तुमच्या बरोबर येताना दिसलं म्हणून मी तुम्हाला बोलतोय ना, तुम्हाला काय बोलायचा अधिकार आहे आमचा. शेटशी बोलणं झालेलं आहे, बघू. तुम तुमच्याशी बोलण्यात काय मजा नाही. आम्ही शेटशी बोलतो, बघू त्यांनी केलं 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 आमचं काम तर ठीक नाही, आम्ही दुसरं बघू.
चहा वगैरे काय करायचं?
नाही नको आता चहा, तुम्ही एवढं पान उतारा केलाय आमचं, आणि काय चहा घ्यायचं तुम्ही.
घ्या घ्या थोडा चहा घेऊन जा. चहा घ्या, पाणी घ्या,
आम्ही काय नाही केलं बाई, तुमची बहीण आहे, आम्हाला काय तुमची सख्खी बहीण होती ती.
जाऊ दे जाऊ दादा, आपण दुसरं बघू.
जाऊ दे, आपण दुसरा बघू.
जाऊ
त्यांना
चहा घ्या, चहा घ्या थोडा.
नको, जाऊ दे.
एवढं मोठं आपलं बी नव्हतं आपल्याला.
बाय बाय, बरं झालं आपण नाही तिला थारा दिला, नाही तर आपल्या जायचं नाही त्याच्यात.
हा काय तर
काय तरी हाताला पदर आपल्या नव्हता बाई.
लागलं का किती मिळून आलेली म्हणून.
काय माहिती बाई, आता वाटत नव्हते ते पळून आले.
हा असं काही वाटलंच नाही आपल्याला.
हा. काय बाय पोरगी कस पळून आली, एवढं सोन्यासारखं घरदार सोडून.
बाई बाई एवढं. हा चला जाऊ दे.
हा चला.
हे नाव आहे मार्केटमध्ये साऊंड वाल्याचं या.
श्री चिंतामणी नाव आहे त्याचं.
हा ना, सहा बे सहा टॉप म्हणजे कामाची क्वालिटी वेगळीच आहे. आणि ह्याचा विषय काय माहिती आहे का, कॉम्पिटिशनला पण भारी वाजतो आणि असं लग्नाचं काम म्हणलं पण क्लीन वाजतो, म्हणजे त्रास देत नाही साऊंड.
क्वालिटी
त्यामुळे कसं जरा आपल्याला साऊंड पाहिजे हा, आणि मालक बी भारी आहेत त्यांची, त्यामुळे तो साऊंड आपण घेऊ शंभर टक्के आपण.
क्वालिटी पण लय जोरात आहे. पेमेंट मध्ये काही हे नाही, एवढं हे करते.
ते मोशनीचे थप्पे पण लय मोठी ना, मजा येते, म्हणजे काय दिसायला भारी वाटतं ना.
हम्म वाजतंय लय जोरात, कान बंद होते डायरेक्ट.
एखादी लेडी डीजे बी सांगू मस्त पैकी, ते डीजे असू सांगू आणायला आहे का नाही, नाही तर त्यांना सांगू पण जाऊ दे मरू दे.
हा हा त्यांनाच डायरेक्ट नादच करायचं
हा जाऊ दे पैसे एकदाच नाच करू, एकदाच जाऊ दे. आपलं बी काय नाव बिव आहे का नाही.
मग काय.
हा मग लावू साऊंड आपण एकदा, जाऊ दे.
S तरी नाव आहे.
आता आलोय आपण, शेटशी बोललोय, बघू त्यांना सांगू आठ बेस आठ टॉप लावा म्हणून. हा नाही ना, ते त्यांनी शब्द दिलाय आपल्याला.
आता नाही लावला तरी परत एकदा लावायचं.
प्रत्येकाचं स्वप्न असतं राव साऊंड लावायचं, आपल्याला देतात तर आपण घेऊ.
घेऊ मग काय.
काय पेमेंटचं नका जाऊ दे, आपल्याला लावायचं साऊंड. हा हा जाऊ दे, काय म, जेवढं म्हणून तेवढं देऊ, पण साऊंड आपल्याला घ्यायचा.
चालते चालते. घ्यायचंच.
विषय संपला, बाकीचं काय आपल्याला घेणं देणं नाही. आपलं पण नाव आहे, आपलं पण स्टेटस आहे, आणि जास्तच लावायचं मटेरियल. आपलं लग्न काय बारीक थोडी राव.
आठ आठ.
ते तोंड कुठं दाखवलं इथं हा?
आपण आलोय कुठल्या कामासाठी?
जसं होईन तसं हा.